काळाचे भय आहे, काहीतरी करा रे साधन. दहा वर्ष बालपण, वीस वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन, मग तो कैसा सावधान. सावध सावधान वाचे वदा नारायण. काळाचे भय आहे, काहीतरी करा रे साधन. तीस वर्ष पूर्ण होती, दारापुत्र मागे फिरती. तीस वर्ष पूर्ण होती, दारापुत्र मागे फिरती. प्रपंच लागे पाठी, मग तो कैसा परमार्थी. सावध सावधान वाचे वदा नारायण. काळाचे भय आहे, काहीतरी करा रे साधन. चाळीस वर्ष पूर्ण झाली, डोळा चाळीसी आली. एकदा की चाळीस वर्ष पूर्ण झाली, आपल्या डोळ्यांना दिसत नाही, मग आपल्याला चष्मा लागतो. चाळीस वर्ष पूर्ण झाली, डोळा चाळीसी आली, डोळ्यांचं मुरळ पडली, कैसी दूर आणि जवळी. सावध सावधान वाचे वदा नारायण. काळाचे भय आहे, काहीतरी करा रे साधन. पन्नास वर्ष होती. एकदा की पन्नास वर्ष पूर्ण झाले की आपले दात हलायला लागतात, आपले दात पडून जातात. मग कितीही बचाळ बसवा, पण नवीन दात येणार नाही. पन्नास वर्ष होती, हलती दातांच्या पंगती, श्याम केस शुभ्र होती, त्याची म्हातारा म्हणती. मग केस पांढरे होतात, मग निशा मेहंदी लावा, नाहीतर कोणतीही मेहंदी लावा, पण मरण चुकणार नाही. पन्नास वर्ष होती, हलती दातांच्या पंगती, श्याम केस शुभ्र होती, त्याची म्हातारा म्हणती. सावध सावधान वाचे वदा नारायण. काळाचे भय आहे, काहीतरी करा रे साधन. साठ वर्ष झाले की बुद्धी भ्रष्ट होते, साठीची बुद्धी नाठी, मग हात आली काठी, वसवस लागे पाठी, त्याची हासती कारटी. म्हणून वेळीच सावध व्हा आणि त्या देवाचं भजन करा. सावध सावधान वाचे वदा नारायण. काळाचे भय आहे, काहीतरी करा रे साधन. मग सत्तरची रचना झाली की बसल्याने उठवत नाही, उठलं तरी चालता येत नाही. मग आपण काय झालो तर पांगळे झालो. सत्तरची झाली रचना, बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, मग तो झाला दैन्यवान. सावध सावधान वाचे वदा नारायण, काळाचे भय आहे काहीतरी करा रे साधन. चार चार वीस मिळून ऐंशी, मग तो झाला अपयशी. पाण्याविना मच्छी जैसी, जीव होत कासावीसी. सावध सावधान वाचे वदा नारायण, काळाचे भय आहे काहीतरी करा रे साधन. मग नव्वद वर्ष झालं की आपले मुलं सुना आपल्याला सांभाळत देखील नाही, घराच्या बाहेर काढून देतात. आणि आपली झोपण्याची जागा कुठं तर गोठा. मग वर्ष झाले नव्वद, बोलवे ना एक शब्द. स्त्रीपुत्र म्हणे प्रसिद्ध, आता तोडा संबंध. सावध सावधान वाचे वदा नारायण, काळाचे भय आहे काहीतरी करा रे साधन. मग शंभर वर्ष पूर्ण होत्या आणि देवाचं भजन केलं नाही तर आपला जन्म कसा जातो तर वाया. रामदास स्वामी म्हणतात, एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला. सावध सावधान
वाचे वदा नारायण, काळाचे भय आहे कायदे करा साधन.
साधना. म्हणून वेळीच सावध व्हा आणि त्या देवाचं भजन करा. कारण पहिलं येतं, पहिलं काय येतं बालपण, दुसरं येतं तारुण्यपण, तिसरं येतं म्हातारपण आणि चौथं येतं सरपण. दुसरा काहीच पर्याय नाही. मग म्हणून देवाचं भजन करा, वेळीच सावध व्हा. आणि म्हणून आता मुखाने भजन आणि हाताने टाळी. विठोबा.